ठाणे महानगरपालिकेच्या ठेकेदारांनी पालिका अधिकाऱ्यांना हाताशी धरून ठाण्यातील नाल्यांच्या गाळाची सफाई करण्याऐवजी ठाणेकरांच्याच खिशाची सफाई केल्याचा आरोप काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलाय. शहरातील अनेक भागांमधील नाल्यांमधून काढण्यात आलेला गाळ अजूनही काही नाल्यांच्या काठावर ठेवण्यात आल्याचं चित्र समोर आलं असून पालिकेच्या या कारभाराबाबत काँग्रेस पक्षानं संताप व्यक्त केलाय. कापूरबावडी येथील नाल्याच्या काठावरील गाळ 2 महिन्यांपासून उचलण्यात आला नसल्यानं परिसरात दुर्गंधीसोबतच डेंग्यू आणि मलेरियाचे रुग्ण आढळून येत असल्याचं दिसून आले. कापूरबावडी नाका येथे असलेल्या स्लम वसाहतीतून जाणारा मोठा नाला आहे. पावसाळ्यात हा नाला तुडुंब भरून वाहतो. पावसाळ्यापूर्वी ठाणे महानगरपालिकेनं नेमून दिलेल्या ठेकेदारानं नाल्यामधून गाळ टाकून काठावर ठेवला आहे. या ठिकाणी 10 फुटाहून अधिक उंच आणि 30 फुटाहून अधिक रुंद गाळाचा डोंगर तयार झालाय. नियमानुसार नाल्यामधून बाहेर काढलेला गाळ जास्तीत जास्त 48 तासात उचलून घेऊन जाणं ठेकेदाराला बंधनकारक असताना घनकचरा विभागाच्या आशीर्वादानं मात्र हा गाळ 2 महिने उलटून गेलेले असतानाही उचलण्यात आला नाही. गेल्या 2 महिन्यांपासून येथील रहिवाशांना या गाळाच्या दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. गाळाची घाण रस्त्यावर पसरली असून येथील रहिवाशांवर मोठ्या प्रमाणात डासांचा हल्ला होण्याच्या तक्रारी आहेत. येथील रहिवाशांच्या तक्रारी काँग्रेस पक्षाकडे आल्यानंतर पक्षाचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी येथील रहिवाशांची भेट घेऊन त्यांच्या तक्रारी जाणून घेतल्या. 2 महिन्यांपूर्वी देखील पिंगळे यांनी या ठिकाणी नाल्यामधून काढलेल्या गाळाची पाहणी करून गेले होते. त्यानंतर रहिवाशांच्या तक्रारी ऐकून पुन्हा काल त्यांनी इथे आले असता दुर्गंधी पसरवणाऱ्या गाळाचा ढीग जैसे ते असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. 2 महिन्यांचा कालावधी उलटून गेला असल्यानं त्यावर झुडपे उगवल्याचंही दिसून आलं. 2 महिन्यापूर्वी आपण आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी आलो होतो. गाळ काढून आठवडा उलटून गेला असतानाही ठेकेदारानं तो उचलला नव्हता. त्यानंतर 2 महिन्यांनी आपण इथे आलो आहोत. मात्र गाळाच्या ढिगाची परिस्थिती जैसे ते होती. दुर्गंधीयुक्त गाळाचा डोंगर येथे दिसून आल्याचं त्यांनी सांगितलं. या गाळामुळे 6 जणांना डेंग्यू झाला असल्याचं येथील रहिवाशांनी सांगितलं. या ठिकाणी रहिवाशी स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण करतात, दहीहंडी, गणपती उत्सव सण साजरे करतात. हे सर्व सण काही दिवसांवरच येऊन ठेपले असतानाही घनकचरा विभागातील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं ठेकेदाराने हा गाळ अजूनही उचलला नाही. त्यामुळे ठेकेदारानं 48 तासात गाळ न उचलल्यास नियमाचा भंग केल्याप्रकरणी आणि येथील रहिवाशांच्या आरोग्याला बाधा पोहोचवल्याच्या कारणावरून पालिका आयुक्तांनी ठेकेदाराला दंड ठोठावतानाच त्याला काळ्या यादीत टाकायला हवं, घनकचरा विभागातील अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करायला पाहिजे, अशी मागणी राहुल पिंगळे यांनी केली.
तब्बल 6 वर्षांनी होत असलेल्या ठाणे महापालिकेच्या वर्षा मॅरेथॉनला प्रायोजक मिळत नसल्यानं चिंतेचं वातावरण निर्माण झालं असतानाच आता ही मॅरेथॉन शिवसेनेकडूनच हायजॅक होत असल्याची चर्चा शहरात सुरू झाली आहे. खासदार नरेश म्हस्के आणि नगरसेवकांची बैठक झाल्याची माहिती मिळाल्यानंतर या चर्चेला बळ मिळू लागलं आहे. 10 ऑगस्ट रोजी होणाऱ्या या मॅरेथॉनसाठी ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या सूचनेनुसार एकूण 10,38,900 रुपयांची पारितोषिकं, चषक आणि पदकं देण्यात येणार आहेत. प्रत्येक गटातील प्रथम विजेत्यास 1 लाख रुपयांचं पारितोषिक आहे, तर प्रत्येक गटात प्रथम 10 विजेत्यांना पारितोषिकं आणि चषक देण्यात येणार आहेत. महापालिकांच्या निवडणुका झाला नसल्यानं ठाणे महापालिकेत महासभा अस्तित्वात नाही. त्यामुळं वर्षा मॅरेथॉनची सर्व तयारी ही प्रशासनाला करावी लागणार आहे. सध्या महापालिकेची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यानं स्पर्धेच्या प्रायोजकत्वासाठी पालिका अधिकाऱ्यांची सध्या धावाधाव सुरू आहे. आतापर्यंतची तयारी पाहता प्रशासनाकडून आयोजन करत असताना त्यांना काही प्रमाणात अडचणी येत असल्याची चर्चा आहे. आता या आयोजनात शिवसेनेनंही उडी घेतली असून या संदर्भात खासदार नरेश म्हस्के यांच्यासह काही माजी नगरसेवकांची महापालिका मुख्यालयात एक महत्त्वाची बैठक झाली असून मॅरेथॉनचं नियोजन करण्यात आलं आहे. गेल्या 6 वर्षांपासून ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉन झाली नसली तरी यापूर्वी झालेल्या मॅरेथॉनच्या आयोजनाची जबाबदारी सत्ताधारी शिवसेनाच घेत होते. त्यामुळे मॅरेथॉनवरील ही राजकीय पकड सुटू नये यासाठी मॅरेथॉन जरी प्रशासनाची असली तरी ही स्पर्धा आता शिवसेनेकडून हायजॅक करण्यात आली असल्याची जोरदार चर्चा पालिका वर्तुळात सुरू आहे. प्रशासनाकडूनही स्पर्धेच्या तयारीला वेग आला असून रविवारी ज्या मार्गावर स्पर्धक धावणार आहेत त्या मार्गांची पाहणी देखील करण्यात आली आहे. स्पर्धेमध्ये स्पर्धकांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत यासाठी पाहणी करण्यात आली आहे. यापूर्वी मॅरेथॉनच्या आयोजनामध्ये शिवसैनिकांचा सक्रिय सहभाग असायचा. स्पर्धेच्या नियोजनामध्ये त्यांचा मोठा वाटा असायचा. यावेळीही काही जण स्वतःहून मॅरेथॉनच्या तयारीमध्ये आपला सहभाग नोंदवत आहेत. ते शिवसैनिकच असल्यानं यामुळे प्रशासनाला चांगलीच मदत मिळत आहे. त्यामुळे हायजॅक होण्याचा काहीही संबंध नाही अशी प्रतिक्रिया खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील आणखीन एका माजी नगरसेवकानं ठाकरेंच्या पक्षाला जय महाराष्ट्र केला आहे. सायन कोळीवाडा परिसरातील प्रभाग क्रमांक 173चे माजी नगरसेवक रामदास कांबळे यांनी रविवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. त्यामुळे सायन कोळीवाडा परिसरात काही काळ तणावाचं वातावरण होतं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे बंधू एकत्र येताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील पक्षप्रवेशाला ओहोटी लागल्याची चर्चा सुरू होती.
गेला महिना दीड महिना मुंबईत एकाही माजी नगरसेवकाचा पक्षप्रवेश झाला नव्हता. मात्र रविवारी सायन कोळीवाडा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 173चे माजी नगरसेवक रामदास कांबळे यांनी ठाकरे यांना जय महाराष्ट्र करत शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. टेंभीनाका परिसरात आनंद आश्रम येथे हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळा शिवसेना शिंदे पक्षाचे उपनेते राहुल शेवाळे, सायन कोळीवाडामधील माजी नगरसेवक मंगेश सातमकर आदी उपस्थित होते. यावेळी रामदास कांबळे यांची युवासेनेचे कार्यकारी सदस्य म्हणून नेमणूक करण्यात आल्याची घोषणा एकनाथ शिंदे यांनी केली आहे. यावेळी रामदास कांबळे यांनी आपण आपल्या विभागात अनेक लोकोपयोगी कामं केली, परंतु गेल्या 3.5 वर्ष जसा विकास व्हायला हवा होता तसा होत नव्हता. लोकांच्या विकासासाठी काही कामं करणं गरजेचं आहे. विभागातील 70% विभाग हा संक्रमण शिबिराचा प्रतीक्षानगर म्हणून प्रसिद्ध असलेल्या या भागात लोक 180 चौरस फुटाच्या घरात वर्षानुवर्ष राहत आहेत. त्यांना हक्काची मोठी घरं मिळावी अशी मागणी कांबळे यांनी यावेळी केली. तसंच विभागातील सर्व विविध विकास कामांचा त्यांनी यावेळी उल्लेख केला. ही विकास कामं पूर्ण करण्याचं आश्वासन शिंदे यांनी यावेळी कांबळे यांना दिलं. आपल्या विभागाचा विकास आणि जनतेचं हित लक्षात घेऊन हा पक्षप्रवेश करत असल्याचं कांबळे यांनी सांगितलं. तसंच आपल्याबरोबर जे पदाधिकारी आले आहेत त्यांचा मान राखला जाईल अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली.
शिवसेनेमध्ये येण्याचं कारण स्वतः सांगितलं. त्यांना विश्वास आहे की गेले 2.5 वर्ष मागच्या काळामध्ये मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये जे काम झालं विकासाचं आणि विकासाच्या कामामुळे त्यांना विश्वास आहे की जर विकास करायचा असेल तर मग शिवसेनेमध्ये आपण लोकांसाठी, लोकांच्या विकासासाठी, वार्डाच्या विकासासाठी शिवसेनेसोबत या ठिकाणी येण्याचा त्यांनी निर्णय घेतला. मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. कुठले काही अटी शर्ती न ठेवता त्यांनी या ठिकाणी त्यांच्या कामांची यादी देखील वाचून दाखवलेली आहे आणि बरीचशी कामं जी आहेत ती कामं माझ्या अखत्यारीतच येत आहेत, म्हणजे म्हाडा आणि SRA मध्ये आणि पालकमंत्री देखील त्यांनी सगळं बघून आले, ते अभ्यास करून आले.
पालघर येथे साधूंची हत्या झाली तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. तेव्हा त्यावेळी उद्धव ठाकरे, राहुल गांधी अथवा पृथ्वीराज चव्हाण यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. त्यामुळे सनातन धर्माचा अपमान करणाऱ्या उद्धव ठाकरेंचा असली चेहरा हा हिंदूंच्या विरोधी असल्याची टीका शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. तसंच हिंदूंवर आरोप करणं सोपं आहे, हिंमत असेल तर दहशतवाद्यांविरोधात वक्तव्य करण्याचं धाडस ठेवा असं आवाहन करत उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण, राहुल गांधी यांनी जनतेची माफी मागावी अशी मागणी देखील नरेश म्हस्के यांनी केली आहे.
ठाण्यातील आनंद आश्रम येथे खासदार नरेश म्हस्के यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही टीका केली आहे. यावेळी माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी सनातन धर्माला चुकून आतंकवाद म्हटलं नाही तर जाणून बुजून म्हटलं असल्याचा आरोप देखील म्हस्के यांनी केला. हिंदूंवर आरोप करणं सोपं आहे, इस्लामी दहशतवाद याविषयी आवाज का उठवत नाहीत असा सवाल उपस्थित करत निवडणुकीची भीती वाटते, अल्पसंख्याकांची मतं मिळणार नाहीत याची भीती वाटते असे प्रश्न देखील त्यांनी यावेळी उपस्थित केले. लोकसभा निवडणुकीत घटना बदलणार असल्याचा प्रचार केला तर विधानसभा निवडणुकीत पराजय झाल्यानंतर निवडणूक आयोगावर ठपका ठेवत असून मतदार याद्यांवर आक्षेप घेत आहेत, याचा अर्थ चुकीचा नॅरेटिव्ह या देशात पसरवण्याकरिता आणि सहानुभूती मिळवण्याकरिता अशी वक्तव्य करत असल्याचा आरोप म्हस्के यांनी राहुल गांधी यांच्यावर केलाय. जर त्यांच्याकडे ॲटम बॉम्ब असेल तर त्यांनी तो फोडावा, घरात कशाला ठेवताय, घरातच फुटला तर नुकसान तुमचंच होईल असं देखील म्हस्के यांनी म्हटलं आहे. संसदेच्या बाहेर लोक गोळा करायचे आणि बालिश चाळे करायचं याला राजकारण म्हणत नाही अशी देखील त्यांनी टीका केली आहे. देशाची कोणी मस्करी करत असेल तर देशाचं नुकसान करत असेल, देशासाठी एकत्र येण्याची गरज आहे असं असताना ते याविरुद्ध आनंद व्यक्त करत असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं.
नक्षलवाद हे जे काही विधेयक मंजूर झालेलं आहे, बघा, देशाच्या विरुद्ध, राज्याच्या विरुद्ध एक फक्त बंदुकाच हातात घ्यायला पाहिजेत असं नाही. ते दहशतवादी आहेत, परंतु त्याचबरोबर लोकांना, आदिवासी बांधव असतील, शहरातील काही लोक असतील, तरुणांच्या डोक्यामध्ये चुकीच्या पद्धतीचे विचार, देशाच्या प्रगतीच्या विरोधातले विचार, देशाच्या विरोधातले विचार जर लोकांच्या मेंदूमध्ये, तरुणांच्या मेंदूमध्ये जर काही लोक पद्धतशीरपणे नियोजन पद्धतीने जर टाकत असतील आणि देशाच्या विरोधात उभं करत असतील तर त्याला सुद्धा नक्षलवादच म्हणतात. जो जण अशा पद्धतीने कृती करत असेल, महाराष्ट्र शासन त्याच्यावरती कारवाई करेल.
कळवा येथील आम्रपाली बुद्धविहार जय भीमनगर कळवा येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना नुकताच वह्या वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे उपाध्यक्ष आणि ठाणे महानगरपालिका शिक्षण मंडळ उपसभापती नंदकुमार मोरे यांच्या वतीनं आणि त्यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं.
यावेळी धम्मभूषण पुरस्कारानं सन्मानित शंकर जमदाडे, माजी नगरसेविका अपर्णा साळवी, बुद्धविहार कमिटीचे अध्यक्ष वैभव खांबे, युवा नेते अर्जुन काटे, आकाश काटे, सतीश जाधव, महिला मंडळ अध्यक्षा ज्योती कांबळे, रमा आव्हाड, सविता सपकाळ, युवा नेते प्रशांत साहेबराव गवई, भगवान कांबळे, देविदास मोरे, संदीप तुपसमुद्रे, माणिक शिंदे आदी मान्यवर आणि शालेय विद्यार्थी उपस्थित होते.